हो सावकाश बस, सावकाश बस, सावकाश बस. हा हा बाण बाण असो काकेक लावून बसो समोर. सरळ सरळ बस. हा बायका खैरवली वाडीतली काय समजणं. ओटी भरूची आज ओटी
टायमिंग काय सांगलं?
साडेतीनशे दिलेलो होतो.
काय माहिती अजून.
तुका दिसता का माका?
आता अडी- अडीच वाजून एक तास झालं आता नुसतं.
अडीच वाजून एक तास, अर्ध तास आमो.
हो, अजून टाइम हा. हो सर.
होय बायका येते तेव्हा तवस धनुष्य धरून ही बाई मेली.
बाणबीन सुटात तर लागा ना.
भाऊ पवारांची बायको बसली समोर, सुईकन सोडून दे.
हा.
काय रवली खालनावर फोटो काढ.
दादा कसे राहा,
हा मी रवतोय.
कसे राहा ताई, ताई जरा उठे, उभे राहा, उभे राहा ताई.
उभी राहा, उभी राहा बाई, उभी राहा, उभी राहा, सावकाश उभी राहा, बांधलेला पडू दे नको.
बांधू नको नका.
या खच्च्या बस, कडे राहा, कडे उभे राहा, कडे उभे राहा.
हा मी मी राहू. हा हा मी अशी.
पाचशे मिठी मारा, पोटाक जरा पोटाक.
हा बस.
हा खच्च्या
हा बांध मी धरू, बांध मी धरू,
बांध नको, बांध नको, बांध तुम्ही धरू नको, बांध तुम्ही मारता नाही, त्यालाच मारू गो.
त्यानंच मारू. हा
मग चुकलं तर वांदे होतले.
नाही बांध चुकलेलो होता, दाढीवाली बाई गेलेला, बांधच चुकलेलो आहे तो. अरे वा,
खालून झोपून काढा एक, झोपून वर, खालून वर येऊ दे.
झोपू नको, झोपू नको, झोपून मग येते प्रभूबाई गाडीत काय का.
दमले दमता रे.
हो आहे का, आहे का, लवकर या, माका पुढची ऑर्डर आहो.
अडे अडे याच्या मायेची लोकांची.
असं काय करतात लाईनची लोका
हो यांड गुंडू
समोसे घेऊन येली काय?
हा
समोसे घेऊन येली.
कुर्ल्या गेली का?
त्यांच्यात हसत, त्यांच्यात ना जिलेबी बिलेबी सगळं हसत.
नाही, आम्ही आणलो आणि नारळ बिरळ सोडण्यासहित आणलो. महाग लय झालेत ना नारळ, सोडण्याही तयार करून काढू पानं काढून ठेव सगळ्या.
हा
हो, नारळ बिरळ काढून ठेव.
थांबा थांबा, आधी तुमचं ह्यांचं एक जरा फोटो काढ. चांगली आहेत तो फोटो काढ.
हा, मग आधी नारळ बिरळ काढून ठेवतो हो.
नको नको नको, होय होय
मी साडी आणलो.
दिवाळीला काढूया दोन दोन माणसा.
होय, आधी नंतर देवाचा, आधी एक फोटो काढा.
हा, फोटो काढू.
अरे वा, बाहेरची माणसं भरपूर इली,
ही अरे आरग्या बहिणी आता का कधी सांगलेलं?
आता येईल या.
हो
हा, हो हो सर, आम्ही आम्ही फोटो काढतो आधी.
फोटो काढा.
यांचं यांचं एक काढ. तो आरग्या त्या खुशी बहिण्या बघ खडे खडे रापात राहता
हा
तुझ्याकडे राव
मन्या भाई बरोबर ये म्हटलेलं ना तुका.
हा, फोटो काढ आमचो.
थांब, फोटो खाली जगो, खाली गे, जगो खाली गे.
जगो खाली घे, नाही तर खालना फोटो वर मारता.
Smile please.
याची फ्लॅश पेटाच्या आधी तुझी पेटात खचाक.
मस्त पुढचा कार्यक्रम पटापटा करून ऑर्डर
अजून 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 काढा.
ऑर्डर
बस तो काय करतो फोटो
हा
मस्त.
थांबा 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 थांबा.
असं असं असं.
हो बाय, या पुढा बहिणाला
या महिन्याला काय काय कमी बोलवल्या.
हो हो, फोटो काढा. हो,
का मराले या खुळ्या कोणी बोलवल्या?
पहिले लागताय ना चौघडा तुमचा.
अरे कुणीतरी येणार नारळ. तो तुमच्यात पद्धत आहे काही? या तुमच्यात पद्धत अशी.
या याच्या नादाक लागला तर तुम्ही अंडू गुंडू कांडू पाहू इथे तुमचा.
हो, तुम्ही सुरुवात करा, मी फक्त माझं सामान काढून ठेवतोय, म्हणजे आम्ही पाहुणे बाजूक झालो, सामान आणलं.
हा कोणाचा माझा सामान काढलंय म्हणून या झाला. तू काय काढतो आता?
काय मामा, हे बघा काय काय आणलं सांगतोय.
थांबा, ह्या बघ.
साडी आणलोय.
साडी माझ्या ताईचा ताईचा.
हो हो, साडी आणलं साडी
या महिन्याला सांगू
होय होय.
आणि नारळ आणलं नारळ.
काय ह्या या खुळ्याचा बाबा एक फोटो काढ, फोटो काढ.
ह्या खुळ्या तर ह्या माहेरचा कोण यायला लागतंय आता?
अरे या बहिणा काय
ही माहेरचा माझ्या आते
हो तुझी आते मग तो पुतळा धुरला बकऱ्याचा
आणि मामा हो, नारळ आणलं. तन्मय, तन्मय. नारळ व्हायला लय भाग झालो ना, नारळ आणलोय तोंडला नाही.
खाली आग घालची मरत
या- ह्याच्या तोंडाक लागते तो मस्त लाव.
जरा सुरुवात.
आणि एका लाकूड आणलेला मरत भगवान त्याचा.
आणि हे लाडू आणलं वाटू.
लाडू थांब थांब.
हो.
या याकच काम खुशी, तू याकच काम कर. लाडू वाट जरा, ओढ भरणीचे लाडू वाट.
तुमची लाडू वाटची
तुका याकच जमताला मन्याबाई वर येऊ आणि हणे, बाकी काही नाही.
मस्त. मात्र ही ताई ना, ताई जरा तुम्ही उभे राहू का?
माझ माझं माझं फोटो माझं फोटो
ताई ताई गो गो खुळ्या खुळ्या आई खुळ्या.
ताई ताई बरोबर, ताई उभ्या उभ्या वा ताई बरोबर ताई.
पुढे करा. हा, बरोबर.
माझ्या ताराक ताहडी आहे.
अरे पुढे घे, पुढे घे.
मरात तर मरात खालतून लाडू पडते त्याचे.
वरतून लाडू भरवता, खालतून लाडू पडतो.
तिकडे आवरून गाव माका ऑर्डरही जाऊचा दुसऱ्या असे काय करतात? हो त्या गौऱ्याच्या लग्नात जाऊचा माका.
गौऱ्याच्या लग्नात चल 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 लवकर.
मग ऑर्डर
एका खाली बसवते त्या ओटी भरून घेऊया, ओटी भरून घेऊया. पहिलं माहेरवाल्यांचं मान माहेरवाल्यांका देऊन टाकूया.
आरवी इला ना हो
आरवी आरवी येताला
हो, ओटी भर
रोड भरणे
येताला येताला.
ओटी भर. काय आणि नुसता खायचा तोंडात येत नारळ आणि साडी आता तशीच भर.
ते ठेव.
फोटो काढा,
बस फोटो बस. तू पेट्टा लाकूड हाताचा बरा आला असता.
बाकी ना ती आमची साडी पुकळतायत पेटली तर बाकी काय पुकळत.
बस झाला बस झाला, सगळं नको चाळू. गोकडे आहे तू, गोकडे गेलो
थांब थांब, अरे, रे, रे, टेको टेको इकडनं टेको लाव हो.
नाही बायका
फोटो काढा, फोटो काढा.
चल भाऊ, चल.
आमका आमका मारून घालतो.
फोटो काढा, फोटो काढा.
बस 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 फोटो बस.
माका वाटतं हे असं होतं हो.
धर धर ही बाळाची आते हे घे.
हे काय?
हो
पाटी दा काय तू का होता हो.
फोटो काढा एक. ये ये ये.
उभे राहा, उभे राहा.
फोटो काढा, फोटो काढा.
ह्या खुळ्या काहीतरी द्यावा,
ए, मी नाही, मी असं राहतो नाही.
ह्या खुळ्या काहीतरी दे.
आम्ही मध्ये राहते म्हणजे मी बाबा होणार.
तू बाबा तो दिसता आता.
हो, तुम्ही पण घ्या आता, मग आम्ही पण आणलो.
माझा चप्पल आणणार महिना माझा.
आणि आजांचा आणला मी आजोबा होणार.
कॅमेरा नाही पण तू पाठी पाठ करा बघूया जरा.
आमचो कॅमेरा नाही जातो.
नाही ना दिसता म्हणून पाठ करा बघूया.
आजोबांचा मी आजोबा होणार आणलाच नाही.
आजोबा आणत आणत.
हो. भाऊ पोरांच्या हाती देव गया होता.
हा धर धर ह्याच्या ह्याच्या दे. मी खुळा होणार. धर धर ह्याचं काढायचे फोटो.
आता हे तू नवऱ्या काढ, फोटो काढ आधी.
आता काय करा माहिती?
हा.
सांज पाडायच्या त्या मायला.
पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.